Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
धुळे जिल्ह्याचा तापमानाचा पारा पुन्हा एकदा घसरला आहे. तब्बल 6 अंशाच्या खाली आता तापमान आलेलं आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी तापमानाचा जनजीवनावर परिणाम झाला असून आता प्राण्यांवर देखील याचा परिणाम झालेला आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी या आपण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आलेलो आहोत आणि कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या ठिकाणी जे काही प्राणी आहेत, म्हशी गाई आहेत, या म्हशी गाईंच्या गोठ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी बारदान लावण्यात आलेले आहे. या म्हशी गाईंना या सुरक्षित वाटावं यासाठी पूर्णपणे हा गोठा झाकलेला आहे. पशु खात्याच्या वतीने थंडीमध्ये जनावरांची काळजी घेण्याचं आवाहन केलेलं आहे. जनावरांच्या गोठ्याजवळ शेकोट्या पेटवून त्यांना एका कापडाच्या याच्यात झाकून ठेवण्याचे या ठिकाणी निर्देश देण्यात आलेले आहे. मोठ्या प्रमाणात थंडी वाढलेली आहे. जनजीवनावर जसा परिणाम झाला आहे तसाच परिणाम प्राण्यांवर देखील झालेला आहे. प्राण्यांच्या दुधामध्ये घट होते आहे. त्यामुळे जे काही म्हशी असतील, गाई असतील, या गाई म्हशींना या ठिकाणी अशा पद्धतीने गोठ्याने या ठिकाणी बारदान लावून झाकण्यात आलेले आहे. संपूर्ण या धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीचा जो काही या ठिकाणचा जनावरांचा बाजार आहे त्या ठिकाणी सर्वीकडे ही अशाच पद्धतीची परिस्थिती आहे. शहरात देखील वाढलेल्या तापमानामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांचे हाल होते आहे. लहान मुलांच्या शाळेचा वेळ देखील बदलण्याचा या ठिकाणी नागरिकांनी मागणी केलेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांसोबतच या ठिकाणी प्राण्यांवर देखील याचा परिणाम झाल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. Manish Masole, TV9 Marathi, Dhule.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.